पावसाचा
राधानगरी तालुक्यातील माध्यमिक विद्यालय पडळी हायस्कूलमध्ये शिक्षण घेत असलेल्या वाडी वस्तीवरील मुलींना सायकल वितरण करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पडळी गावचे प्राचार्य doctor T S Patil sir होते. पडळी परिसरात असणाऱ्या विविध वाडी वस्तीमध्ये अनेक विद्यार्थिनी पाच ते सात किमी अंतर पायी चालत येऊन शिक्षण घेत आहेत. याची दखल घेऊन प्राचार्य टी एस पाटील सरांच्या माध्यमातून त्यांचे सहकारी मित्र पुणे विद्यापीठाच्या इंग्रजी विभागाचे प्राध्यापक व दयानंद महाविद्यालय लातूर येथे प्राचार्यपदी निवृत्त झालेले प्राध्यापक विभाकर मिरजकर यांच्याकडून हायस्कूलमधील मुलींना सायकल देण्यात आल्या. पडळीसारख्या दुर्गम भागात मुलींच्या शिक्षणाविषयीची उदासीनता, दळणवळणाची असलेली अनियमितता लक्षात घेऊन मुलींना नियमित शाळेत येण्यासाठी सायकली उपयोगी पडतील आणि दहावीपर्यंत शिक्षण पूर्ण करतील आशावाद त्यांनी यावेळी व्यक्त केला. या प्रसंगी त्यांच्यासोबत आलेले राष्ट्रसेवा दलाचे कार्यकर्ते, खादी ग्रामोद्योग मंडळमधून निवृत्त झालेले चंद्रकांत शेंडगे तसेच पुणे येथील ॲडव्होकेट उल्हास देसाई उपस्थित होते. यावेळी प्रशालेत शिक्षण घेत असलेल्या वाडी वस्तीवरील व गरजू विद्यार्थिनींना सायकलचे वितरण व शैक्षणिक साहित्य देण्यात आले. तसेच या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे स्वागत पडळी गावचे लोकनियुक्त सरपंच सुरेश पाटील यांनी लोकराजा शाहू महाराज यांची प्रतिमा देऊन केले. हायस्कूलच्या शैक्षणिक वाटचालीसाठी व मुलींच्या शिक्षणासाठी नेहमीच प्रयत्नशील असणाऱ्या सर्व प्रमुख मान्यवरांचे प्रशालेच्या वतीने यावेळी आभार व्यक्त करण्यात आले. या कार्यक्रमासाठी माजी सरपंच महादेव खंडू पाटील, प्रकाश देसाई, एकनाथ पाटील, डॉक्टर संजय चौगले, दिगंबर पाटील, दिनकर मिसाळ, जयवंत पाटील, रोहित पाटील, संतोष पाटील, पंचायत समिती सदस्य मोहन पाटील, लोकनियुक्त सरपंच सुरेश पाटील तसेच विद्यार्थी, सर्व पालक, ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापक विश्वास कांबळे सर यांनी केले, तर सूत्रसंचालन संतोष मांडे सर यांनी केले.